आता ह्या कॅसेट फार जुन्या झाल्या आहे आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांना अडाणीवर बोलून आमच्या सरकारला जोडून थोडं न्यूज मिळ न्यूजवर त्याचं मायलेज मिळतं तुम्ही त्याला थोडं टी आर पी देता म्हणून ते बोलतात केवळ आता काही नाही आहे शिल्लक किंवा देवेंद्रजींच्या आणि आमच्या सरकारवर ते फार बोलू शकत नाही कारण उद्धव ठाकरेंनी जे सरकार चालवलं ते अडीच वर्ष घरी बसून चालवलं आणि मग अडीच वर्ष जे घरी बसून सरकार चालवतात आधार सोशल फाउंडेशनच्या वतीने भारत रत्न स्व सो, स्वर्गीय बिहारी वाजपेयी यांच्या स्मृतीपितर्थ आज हे पुरस्कार वाटप होणार आहे समाजातील उत्कृष्ट आणि अतिउत्कृष्ट काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाला आधार फाउंडेशन मागच्या तीन वर्षापासून हा पुरस्कार देते आहे मला सविता काळोखे पाटील दिलीप काळोखे पाटील यांचंही या ठिकाणी अभिनंदन करायचं आहे की त्यांनी समाजातील अशा व्यक्तिमत्वाला पुन्हा एकदा नवीन ऊर्जा देण्याकरता एक चांगला पुरस्काराचं आयोजन केलं आहे आदित्य ठाकरे असं म्हणते की मुंबईवरती आदानीकर जो आहे तो लागला जाईल आता ह्या कॅसेट फार जुन्या झाल्या आहे आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांना अडाणीवर बोलून आमच्या सरकारला जोडून थोडं न्यूज न्यूजवर त्याचं मायलेज मिळतं तुम्ही त्याला थोडं टी आर पी देता म्हणून ते बोलतात त्यामुळं मला वाटतं केवळ आता काही नाही आहे शिल्लक किंवा देवेंद्रजींच्या आणि आमच्या सरकारवर ते फार बोलू शकत नाही कारण उद्धव ठाकरेंनी जे सरकार चालवलं ते अडीच वर्ष घरी बसून चालवलं आणि मग अडीच वर्ष जे घरी बसून सरकार चालवतात दोनच दिवस मंत्रालयात येतात अशावेळी देवेंद्र फडणवीसांचं दे सरकार हे तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास ई ऑफिसवर चालतं आणि ज्या पद्धतीने देवेंद्रजी सरकार चालवत आहेत आता बोलण्यालायक काही नाही म्हणून असं बोलत असतात ऑफर दिली होती का ते म्हणाले का ऑफर असं आहे की मला असं वाटतं पाठ काय झालं यामध्ये फार न जाता विरोधी पक्षानं विधायक काम करून देवेंद्र फडणवीस सरकारला आमच्या सरकारला काय चांगल्या गोष्टी महाराष्ट्रासाठी करता येईल याकरता मीडियाचा स्पेस घेतला पाहिजे आज जो काही मीडियाचा स्पेस जातो आहे ऑपोजिशन पार्टीतर्फे दोन वर्षापूर्वी झालं होतं चार वर्षापूर्वी झालं होतं म्हणजे हॉट न्यूज तयार करायच्या त्यातनं दिवसभरात आपलं राजकारण आणि फोडी शेकायची अशा न्यूजचा काही अर्थ नाही आहे महाराष्ट्राच्या जनतेला विकासाकडे नेणारा विरोधी पक्ष आणि महाराष्ट्राच्या जनतेला विकासाकडे नेणारं सरकार हे ने जनतेला अपेक्षित आहे काय त्याला काही अर्थ नाही तुम्हाला हा प्रश्न विचारू नका मला उत्तर देणार काय पालकमंत्री पदाचा प्रश्न आहे भरत गोबल यांनी रायगडच्या पालकमंत्री पदावर पुन्हा दावा केला की आम्ही याच्यावर लवकर तोडगा काढू असं काही बोलणं झालंय का आमचे तीनही पक्षाचे नेते ने देवेंद्रजी एकनाथजी अजित पवारजी बसतील आणि मी सुद्धा असणार आहे त्यामुळे अजून काही या विषयावर चर्चा झाली नाही ज्या दिवशी पासून हा विषय थांबला गेला तो थांबलाच आहे निश्चितपणे आम्ही लवकरच बसून यावर तोडगा काढू आता जरांगे पाटीलचं जे आंदोलन आहे त्यावर मी परवाही बोललो की त्यांना आंदोलन करण्याचा पूर्ण अधिकार आहे सामाजिक आंदोलन आहे आमच्या सरकारनी यापूर्वीही चौदा ते एकोणीस आणि मधल्या काळात एकनाथ शिंदे सरकारनी खूप मराठा समाजाला न्याय देण्याचे प्रयत्न केले आहे आताही आमचं सरकार प्रयत्न करत आहे आणि अपेक्षित सर्वच काही आंदोलनात मिळत नसतं आंदोलनाचा मूळ गाभा असतो समाजाला न्याय मिळण्याचा मराठा समाजाला न्याय मिळण्याचा तर आमचा मराठा समाजाला चा न्याय देण्याचं काम चालूच आहे आणि सर्वात जास्त काम आमच्या सरकारमध्ये झालं आहे प्रश्न पदावरून तुम्ही जिल्हाधिकारी आणि जे कलेक्टर किंवा इतर तहसीलदार आहेत त्यांना आदेश काढलेत काय ते आदेश आहेत आणि कसे त्याचं मॅनेजमेंट होणार आहे महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेपर्यंत महसूल खात्याचे अधिकारी हे पोहोचले पाहिजे कारण सर्वात मोठी सेवा देणारा महसूल खाता आहे आणि महसूल खात्याच्या माध्यमातून दोन दिवस प्रांत दोन दिवस तहसीलदार एक जो जिल्हाधिकारी नवकलमी कार्यक्रमावर जर आपण प्रवास केले तर मला वाटतं एक चांगला शासनाचा चेहरा आणि शासनाकडे प्रलंबित कामं कलेक्टरेटला आणि प्रांताला खेटा मारू मारून लोकं तपासले आहेत आणि त्यामुळं हे कंटाळलेले आहेत त्यामुळं हे कंटाळलेली जनता जी आहे आमच्या खात्याला ती कंटाळलेली जनतेला गावा गावामध्ये आणि आमच्या शिवारामध्ये जाऊन न्याय मिळेल आमच्या खालचे अधिकारी जे आहेत तलाट्यापासून सर्व हे या ठिकाणी अलर्ट मोडवर येतील आणि आमच्या महसुली प्रशासना माध्यमातून आमच्या समाजाला राज राज्याच्या जनतेला हे न्यायमिंडाकरता केलेलं महत्त्वाचं पाऊल आहे मग अंधारेवर काय बोलावं सध्या उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे पण त्यांनी बोललं पाहिजे मोदी आणि अमित शहाजीवर बोलणे कसं आहे त्यांनी आपली उंची बघितली पाहिजे नितेश राणे असं म्हणाले की बुरखा घालून कुठल्याही दहावी किंवा हो, बारावीच्या मुलींना पेपरला बसू देऊ नका कारण कॉपी होण्याचे जास्त चान्सेस आहेत हे कितपत योग्य आहे नाही मला असं वाटतं यामध्ये त्यांचा जो भावना आहे किंवा त्यांचा जो त्या मागणीबद्दलची भूमिका आहे त्यांनी जो काही शंका व्यक्त केल्या त्या शंकेवर मला असं वाटतं थोडासा चर्चा केली पाहिजे आणि त्यावर मी आज काही बोलण्यापेक्षा मी त्यावर त्याचं काय म्हणणं आहे नेमकं नितेश राणे कुठल्या मुद्द्यावरनं बोलले हे तपासून बघतो आणि मग बोलतो बीडची काय परिस्थिती आहे तुम्ही बीड चांगला राजीनामा मागितला जातो नाही बीड चांगलंच आहे बीड पूर्वी चांगलंच होतं बीड पुढेही चांगलंच राहील तर या प्रकरणाला ज्या पद्धतीने राजकीय रंग देणं सुरू आहे आम्ही सर्व राज्यकर्त्यांनी किंवा विरोधी पक्षांनी कुठल्याही घटनेला राजकीय कलर देता त्या घटनेमधल्या आरोपींना योग्य शासन व्हावं त्याला योग्य शिक्षा व्हावी याकरता कुठलाही इन्फ्लुएन्स त्या आम तपास यंत्रणावर होऊ नये किंवा तपासावर जाऊ नये याची काळजी घेण्याची गरज आहे आमचा हा फोकस आहे मान्य देवेंद्रजींचा फोकस आहे मान्य मुख्यमंत्री मोदयांचा फोकस आहे की या घटनेतला एकही आरोपी हा गुन्ह्याच्या बाहेर राहू नये तो गुन्ह्यात जावा आणि त्याला कडक शासन व्हावी शिक्षा व्हावी आणि कोर्टामध्ये जे काही चार्जशीट होईल ती अपूर्ण राहू नये कुठलाही पुरावा कमी राहू नये याकरता काम करणं महत्त्वाचं आहे या विषयामध्ये राजकारण करणं महत्त्वाचं नाही आहे आणि बीड नेहमीच सुरक्षित आहे पुढेही सुरक्षित राहील याची काळजी करायची गरज नाही